हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्वजण? मजेत ना? तर आज आपल्या ग्रेस किचनमध्ये मी बनवणार आहे ही गाबोळी आहे बघा, माशाचे अंडे जे बोल आपण बोलतो ती गाबोळी घेतलेली आहे. तर तिला आपण आता थोडं बॉईल करून घेणार आहोत गरम पाण्यामध्ये हळद आणि मीठ टाकून. तर चला बघूया आपण. मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण थोडीशी हळद टाकणार आहोत. आणि थोडंसं मीठ टाकणार आहोत. आणि पाणी असं गरम झालं पाहिजे एकदम, थंड पाण्यात टाकायचं नाही आपल्याला. आणि गाबोळी दहा मिनिटं आपण ही गाबोळीला बॉईल करून घेणार आहोत. हे बघा, तर हे दहा मिनिटं मी बॉईल करून घेते, त्याच्यानंतर आपण पुढची रेसिपी बघूया. बघा फ्रेंड्स, हे दहा मिनिटं झालेले आहेत आता बॉईल होऊन. तर मी गॅस बंद करणार आहे. आणि ह्याची आपण भुर्जी जसं बनवतो अंड्याची तसंच बनवणार आहोत, कांदा टमाटा वगैरे टाकून, मसाले टाकून. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा ही रेसिपी. हे आपल्या शरीरासाठी खूप चांगले असतात मा माशाचे अंडी, गाबोळी ज्याला आपण बोलतो. त्याच्यामध्ये आपल्याला ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतं, जे आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं ते. तर तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी. बाजार मच्छीवाल्यांकडे आपल्याला मिळून जाते गाबोळी, तर तुम्ही नक्की आणा आणि ट्राय करा. हॅलो फ्रेंड्स, तर बघा हे मी बॉईल करून घेतलेले आहे गाबोळी. आता आपण कांदा टोमॅटो टाकून हे मस्त त्याची भुर्जी बनवून घेऊया. तर चला पुढची रेसिपी मी दाखवते तुम्हाला. तेल गरम करून घेतलेलं आहे, थोडंच तेल टाकलेलं आहे. आता त्याच्यात आपण कांदा टाकून घेऊया. आम्ही एक मोठा कांदा घेतलेला आहे, आता हा आपण थोडा फ्राय करून घेऊया कांदा. चला फ्रेंड्स, कांदा आपला फ्राय झालेला आहे. आता मी याच्यामध्ये एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहे. ही देखील फ्राय करून घेऊ आपण दोन मिनिटं, कच्चा वास त्याचा गेला पाहिजे.
अद्रक लसूण. आता आपण टोमॅटो टाकणार आहोत. टमाटा मी बघा एक मोठा टमाटा मी घेतलेला आहे आणि टमाटो आपण टमाट्याला आपण चांगलं शिजून म्हणजे घेणार आहोत. दोन मिनिटं आपण त्याला शिजून घेऊया पहिला टोमॅटोला. तर बघा आपला टोमॅटो पण छान शिजून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण आपले मसाले टाकणार आहोत. हळद अर्धा चमचा, अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर आणि तिखटासाठी मी कांदा लसूण मसाला एक चमचा टाकणार आहे. तुम्ही तुमच्या तिखट तुम्ही जेवढं तिखट खाता त्याप्रमाणे तुम्ही तिखट टाकू शकता. नक्की रेसिपी तुम्ही एकदा घरी ट्राय करून बघा आणि आवडली तर न कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब पण करा. आता आपण याच्यामध्ये आपले बॉईल केलेले गाबोळी घालणार आहोत. खूप इझी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. चला फ्रेंड्स, आता मी हे बॉईल केलेली आपली जी गाबोळी आहे फिशचे अंडे त्याच्यामध्ये टाकून घेते. टाकून घेतले, आता मी ह्याला हल मिक्स करून घेते सर्व. बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर आता आपण चवीपुरतं मीठ टाकू याच्यात. बस, आता आपली मिक्स करून घेऊन आपली गाबोळी जी आपण केलेली आहे ती तयार झालेली आहे. भुर्जी, गाबोळीची भुर्जी बोलतात. खूप छान लागते, टेस्टी एकदम. नक्की तुम्ही ट्राय करा. आता आपण याच्यावरती कोथिंबीर टाकून घेऊया.
फ्रेंड्स, आपली भुर्जी तयार झालेली आहे, ज्याला आपण गाबोळी बोलतो, माशाच्या अंड्याची. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट्स करा. तुम्हाला आवडली की नाही रेसिपी नक्की कमेंट्सद्वारे कळवा. तर आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.